माणसाला शरीरामध्ये प्रत्येक अवयव महत्त्वाचा आहे. मात्र आपल्याला काही अवयव हे दोन दिलेले आहेत. त्यापैकीच एक म्हणजे किडनी किंवा मूत्रपिंड होय. आपण सहसा किडनीच्या तक्रारींकडे जास्त लक्ष देत नाही. मात्र परिणामतः दोन्ही किडन्या निकामी होण्यापर्यंत एखाद्याची परिस्थिती वाईट होऊ शकते. याच सगळ्यासाठी जनजागृती व्हावी म्हणून दरवर्षी मार्च महिन्याचा दुसरा गुरुवार हा जागतिक किडनी दिवस म्हणून साजरा केला जातो. याबाबत कोल्हापुरातील युरोलॉजिस्ट डॉक्टर विश्वनाथ मगदूम यांनी माहिती दिली आहे.
चौदा मार्च हा सर्व जगभर जागतिक किडनी डे म्हणून साजरा कर केला जातो. किडनी आजाराचे दिवसेंदिवस प्रमाण वाढत चाललेले आहे आणि त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे रक्तदाब, मधुमेह, जंतुसंसर्ग, किडनी स्टोन इत्यादी आहेत. बऱ्याच वेळेला किडनी आजाराचं लक्षण काही दिसून येत नाही, म्हणजे रुग्णाला काही त्रास जाणवत नाही. त्यामुळं बरेच रुग्ण उशिरा येतात आणि त्यावेळेला किडनीचं काम अत्यंत कमी झालेलं असतं किंवा त्याला आम्ही एंड स्टेज रिनल डिसीज म्हणतो. मग अशा वेळेला फक्त त्यांना डायलिसिस किंवा किडनी ट्रान्सप्लांट हेच उपाय उपलब्ध असतात. हे टाळण्यासाठी किडनी आजाराचं लवकर निदान होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी रुग्णांनी लवकर तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेणे गरजेचं आहे. सध्या सर्व जगभर आठ कोटीहून अधिक रुग्णांना क्रॉनिक किडनी डिसीज आहे असं लक्षात आलेलं आहे आणि यापैकी जवळजवळ साडेतीन लाख रुग्ण दरवर्षी मृत्युमुखी पडतात. त्याचबरोबर किडनी आजारामुळं त्याच्यावर उपचारामुळं येणारा खर्च हा कॅन्सर किंवा इतर आजाराच्या तुलनेने जास्त आहे. त्यामुळं किडनी आजाराचं निदान प्राथमिक अवस्थेत करणं अत्यंत गरजेचं आहे आणि यासाठी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. समाजात याविषयी जनजागृत होणे गरजेचे आहे. त्यामुळं हा किडनी डे चौदा मार्च रोजी साजरा केला जातो.
दरम्यान किडनी संदर्भातील आजार टाळण्यासाठी कोणत्या गोष्टींची काळजी घेणे आवश्यक आहे याबाबत देखील डॉक्टरांनी माहिती दिली आहे.
किडनी आजार टाळण्यासाठी सर्वसाधारण महत्त्वाचं पथ्य म्हणजे आपलं वजन नियंत्रित ठेवणे, वजन वाढू न देणे, आपला रक्तदाब, ब्लड प्रेशर आणि शुगर म्हणजे रक्त शर्करा ही नियंत्रित ठेवणे, त्याचबरोबर आहारातील मिठाचे प्रमाण कमी ठेवणे, वेदनानाशक औषधांचा अतिवापर पूर्णपणे टाळावा. वरचेवर किडनीच्या संदर्भातील तपासणी करून घेणे गरजेचे आहे, कारण का त्याशिवाय किडनी दोष आहे का नाही समजत नाही.
लोकल एटीनसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.